सगळ्यांना मानाचा जय भीम. तर सगळ्यांचं मी आता शॉर्ट व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की मी कॅप्शनमध्ये भीमकन्या का लिहिते. थंबनेल माझा भीमकन्या असतो. ज्यावेळेस डॉक्टर बाबासाहेबांचे व्हिडिओ असतात त्यावेळेस मी भीमकन्या लिहिते, का तर मी भीमकन्या आहे, मला त्याचा अभिमान आहे, त्याच्यामुळे मी भीमकन्या लिहिते. तर मला असे कमेंट आल्या त्या 2-3 जागेला की तुम्ही भीमकन्या का लिहिता. तर भीमकन्या मी आहे म्हणून मला त्याचा अभिमान आहे. आता काय काही जण शिवकन्या लिहितात, त्याला कमेंट येत नसतील का? तर चांगल्या कमेंट करा, वाईट कमेंट करू नका. आणि कसं जर भीमभक्त करत असतील ही म्हणजे कमेंट, तर त्यांना लाज वाटायला पाहिजे की ते अशा कमेंट करतात म्हणून भीमकन्याला. का तर आपल्या समाजाचा म्हणजे कोणतरी आहे असा भाग एक की आपल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या व्हिडिओवर व्हिडिओ म्हणजे पुढं नेते व त्यांचं नाव पुढं नेते. त्यांचं नाव काय पुढं न्यायची गरज नाही, पण त्यांचं नाव पुढं नेते एक स्त्री म्हणून. तर ती खाली कमेंटमध्ये टाकतात की तुम्ही भीमकन्या का टाकता. भीमकन्या असं नाही की मी म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांपेक्षा मी स्वतःला मोठं समजते, तसं काय मी समजत नाही. का तर मला अभिमान आहे. मला पहिल्यापासून वाटायचं की मी कुठंतरी असं म्हणजे लिहावं की भीमकन्या म्हणून, का तर मी भीमाची वाघीण आहे म्हणून भीमकन्या असं वाटतं मला लिहावं. आणि मला खूप त्याचा अभिमान आहे. आणि मला ज्यावेळेस मी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची व्हिडिओ करते त्यावेळेस मला खूप छान वाटतं. त्यात माझे कॉमेडी व्हिडिओ असतात, डायलॉगचे व्हिडिओ असतात. पण ज्यावेळेस मला सुसायला लागलं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे व्हिडिओ, आणि काही काही नालायक जण असं असतात की मी 14 एप्रिलला व्हिडिओ बनवत होते, त्याच्यावर सुद्धा नवीन सॉन्ग आलेलं आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नवीन सॉन्ग, ते मला काय आठवण आहे ते सॉन्गवर त्याच्यावर कमेंट आलत्या की आधी तुम्ही म्हणजे तुम्ही नीट राहावा, नीट राहावा. म्हणजे आता नवीन एक सॉन्ग आलेलं आहे, तर तुम्हाला मी ती सांगते कुठलं आहे कुठलं नाही ते. हां, भीमामुळं बदलली ही जिंदगी, त्या इस्त्रीचे कपडे. तर त्यातमध्ये मी गाऊन घातला होता, त्यात काय प्रॉब्लेम आहे की आंबेडकरांचं मला अभिमान वाटतोय का इस्त्रीचे कपडे घालावे म्हणूनच नेम आहे का ती व्हिडिओ काढताना. आता असं तर आपण बाहेर जाताना इस्त्रीचे कपडे घालतो, पण आंबेडकरांमुळं कपडेच नाही तर सगळं जीवन बदलले, खऱ्या अर्थाने सगळं जीवन बदलले. तर ते गाणं आहे, तर त्याला मला खूप म्हणजे खूप मला अभिमान वाटतो त्या गाण्याचा. आणि मला खऱ्या अर्थाने ते ज्यावेळेस ना व्हिडिओ आलता त्यावेळेस मी म्हणजे घरी असते, त्याच्यामुळं मी गाऊनच घातला होता आणि त्याच्यावर ओढणी घेतली होती. 14 एप्रिलला मी तो व्हिडिओ केलता आणि त्याच्याखाली कमेंट जाऊन बघा की आधी तुम्ही तरी म्हणजे नीट राहावं अशी कमेंट आली ती मला. तर माझं जीवन आंबेडकरांमुळं बदलले. चार माणसात उठायला बसायला जे पहिलं आपलं सगळं जीवन दलित समाजाचं बेकार होतं ते चांगलं झाले. कुणामुळं? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांमुळं. ते मला असं वाटते मनापासून. म्हणून गाऊन घातला आणि ड्रेस घातला त्याने काही फरक पडत नाही, पण खऱ्या अर्थाने ह्या जगात आपल्याला वरमान करून जगायला जी शिकवलं आहे ती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी. म्हणून कपड्यावर कधीही जायचं नसतं. का तर व्हिडिओ करताना माणूस काय अशी इस्त्रीचीच कपडे घालून बसत नाही, ते गाणं आहे तसंच. पण आपलं जीवन कसं बदललं की चार माणसात उठायला बसायला आपला स्टेटस काय आहे, ज्या माणसांपुढं आपल्याला झुकावं लागायचं ती माणसं आता आपल्या पुढं झुकतात. त्यासाठी ते आंबेडकरांचं म्युझिक आहे की माणसं कपड्यावर आणि चपलावर जातात असं काय नसतं. घरी काय माणूस चपला घालून किंवा बूट घालून घरात हिंडत नाही, इस्त्रीचे कपडे घालून हिंडत नाही. सॉंग आलं ते वाटलं व्हिडिओ करावा आंबेडकरांचं तर त्या सॉंगवर करते, पण माणूस वेगळाच विचार करते. आणि मला तर सांगण्याची एवढी लाज वाटते की आपल्या दलित समाजाचे जे काही लोक आहेत ते सुद्धा असे कमेंट करतात, म्हणजे त्यांना ही लाज वाटली पाहिजे. त्यांना अभिमान नाही वाटत की भीमकन्या जे आहेत ते जगात ज्या आहेत भीमकन्या आपल्या, ती आंबेडकरांच्या नावावर व्हिडिओ करतात आणि चांगल्याच करतात, वाईट नाही. तर त्यांना अभिमान वाटला पाहिजे, लाज वाटण्यापेक्षा काय. तर कसा वाटला व्हिडिओ कसा नाही कमेंटमध्ये सांगा. तर जय भीम, जय शिवराय.